सकाळी सहा वाजताच कर्जतच्या हॉटेल लय भारीमध्ये गजबज सुरू होते. ताज्या पदार्थांच्या सुवासाने परिसर भरून जातो आणि लोकांचा ओघ हळूहळू वाढतच जातो. या हॉटेलची खासियत म्हणजे इथे सकाळी सुरुवातीपासूनच तुम्हाला दर्जेदार नाश्ता मिळतो. मिसळ, वडापाव, इडली सांबर, उत्तप्पा, डोसा, शिरा, उपमा नाश्त्याचे प्रत्येक प्रकार तुम्हाला येथे मिळेल आणि तेही अगदी ताजेतवाने आणि स्वादिष्ट. जेवणासाठी दुपारी इथे खास व्हेज आणि नॉनव्हेज थालीची सोय आहे. तुमचं जेवण अगदी घरगुती चवीचे वाटावे अशी खास मेहनत इथले शेफ घेतात. मांसाहारी जेवणाचा शौक असेल तर येथे मच्छी थाळी हे खवय्यांसाठी खास आकर्षण आहे. संध्याकाळच्या वेळेस जेव्हा दिवसाचा थकवा जाणवायला लागतो तेव्हा हॉटेल लय भारीमधलं चायनीज कॉर्नर तुमचं मन प्रसन्न करेल. Chicken chilli, chicken Manchurian, chicken sixty five, veg आणि चिकन हक्का नूडल्स यांसारख्या खास चायनीज पदार्थांनी येथील मेनू सजलेला आहे. या पदार्थांच्या चवीने संध्याकाळ अधिक रंगतदार बनते. जर बिर्याणी तुमच्या हृदयाजवळ असेल तर इथल्या बिर्याणीची चव घेतल्याशिवाय तुम्ही समाधान पावणार नाही. व्हेज, चिकन, मटन प्रत्येक प्रकारची बिर्याणी इथं तुम्हाला मिळेल आणि प्रत्येक घास हा चविष्ट आठवणींनी भरलेला असेल. तुम्हाला घरीच हा स्वाद घ्यायचा असेल तर हॉटेल लय भारी तुमच्यासाठी खास सोय करून देते. दोनशे रुपयावरील ऑर्डरसाठी मोफत होम डिलिव्हरीची सुविधा आहे. फक्त nine one seven two six five three three zero nine या क्रमांकावर व्हॉट्सअप ऑर्डर करा आणि तुमच्या हवेच्या पदार्थांची ऑर्डर द्या. तुमच्या दारात स्वादिष्ट पदार्थ पोचतील, तेही अगदी वेळेवर. सकाळी सहा वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्हाला हॉटेल लय भारीच्या सेवांचा लाभ घेता येईल. नाश्ता, जेवण, संध्याकाळचे चायनीज पदार्थ किंवा खास बिर्याणी, इथे प्रत्येक पदार्थ तुम्हाला लय भारी वाटेल. तर मग आता वेळ नका घालवूत, एकदा हॉटेल लय भारीच्या स्वादिष्ट पदार्थांची चव घ्या आणि तुमच्या खवय्या आत्म्याला तृप्त करा.